नमस्कार, आज आपण इथे सिमला मिरचीची भरलेली भजी बनवणार आहोत. बहुतेक वेळा आपण भाजी किंवा भरली सिमला मिरची बनवतो, तर आज आपण इथे भरली सिमला मिरचीची भजी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी कुरकुरीत अशी ही भजी तयार होते. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील अशी ही भजी तयार होते. तर सिमला मिरची न खाणारे, नाकं मुरडणारी आवडीने खातील अशी ही भजी तयार होते. तर आज आपण इथे भरली सिमला मिरचीची भजी बनवणार आहोत. इथे सिमला मिरची आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि सुरीच्या सहाय्याने आपण आता त्याचे काप करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने त्याच्या रिंग तयार करून घ्यायचे आहेत. तर शक्यतो बारीक अशा रिंग तयार करून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान तव्यावर त्या शिजल्या जातात. तर इथे मी आता दोन बटाटे घेतलेले आहेत उकडून आणि आता ते आपण पूर्णपणे स्मॅश करून घेणार आहोत. तर इथे बटाटे छान आपण स्मॅश करून झालेले आहेत. स्मॅश करून घेतलेल्या बटाट्यांमध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ, हळद आणि कोथिंबीर आता आपण स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपण हळद, मीठ आणि कोथिंबीर छान बटाट्यांमध्ये मिक्स करून झालेले आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. इथे आता आपण तेल छान गरम झालेले आहे आणि आता पाव चमचा आपण मोहरी छान तडतडू द्यायची आहे. तर इथे मोहरी छान तडतडली आहे. तर आता त्यामध्ये आपण इथे मिरची, आलं आणि लसूण पेस्ट आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे छान आपण आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट परतवून झालेली आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पानं, कढीपत्ता छान आपण परतवून घेणार आहोत. कढीपत्ता छान परतवून झालेला आहे आणि आता आपण बटाटा जो मिक्स करून घेतलेला आहे हळद, मीठ आणि कोथिंबीर, तो आपण आता फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भाजी छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आपली ही बटाट्याची भाजी छान तयार करून झालेली आहे. खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आपली ही भाजी बटाट्याची तयार आहे आणि आता पूर्णपणे ही थंड करून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये आपण एक वाटी चण्याचं पीठ म्हणजेच बेसन घेणार आहोत. पाव चमचा हळद, पाव चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे आणि ओवा छान आपण हातावर असं चोळून घेणार आहोत, त्याच्यामुळे खूप छान अशी चव येते. चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हिंग. आणि इथे आपण पोहे खायच्या चमच्याने एक चमचा आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे छान आपण पीठ मिक्स करून घेणार आहोत आणि थोडंसं पाणी टाकून आपण आता पीठ छान भिजवून घेणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे खूप छान अशी कुरकुरीत अशी ही भजी तयार होते. तर आता हे पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून आपण पिठाच्या पूर्णपणे गाठी मोडून घेणार आहोत.
तर पिठामध्ये एकदाच पाण्याचा वापर न करता थोडं थोडं पाणी टाकून आपण पिठाच्या छान गाठी मोडून घेणार आहोत. तर इथे पीठ छान आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पीठ बाजूला ठेवून जे आपण सिमला मिरची आणि भाजी आपण जी तयार करून घेतलेली आहे, इथे भाजी पूर्णपणे आपण थंड करून घेतलेली आहे. आणि आता ज्या सिमला मिरची ज्या आपण रिंग तयार करून घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपण आता भाजी छान भरून घेणार आहोत. तर व्यवस्थित अशी भाजी भरून घ्यायची. तर सर्व सिमला मिरचीच्या रिंगमध्ये आपण अशा पद्धतीने छान भाजी भरून घेणार आहोत. तर दोन्ही हाताने अशी प्रेस करायची आहे, म्हणजे सिमला मिरचीमध्ये भरलेली भाजी पडत नाही. तर इथे सर्व सिमला मिरचीमध्ये आपण भाजी छान भरून झालेली आहे आणि आता आपण भजी करायला घेणार आहोत. तर इथे आपलं जे चण्याचं पीठ म्हणजेच बेसनचं पीठ छान तयार करून झालेलं आहे, त्यामध्ये आता जी आपण सिमला मिरचीमध्ये भाजी भरून घेतलेली आहे ती सिमला मिरची आपण ह्या पिठामध्ये छान आपण घोळवून घेणार आहोत. अगदी अलगद हलक्या हाताने आपण अशा पद्धतीने सिमला मिरची छान आपण पिठामध्ये अशी घोळवून घ्यायची आहे. आणि फ्राय पॅनमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तर इथे आपण डीप फ्राय न करता आपण शॅलो फ्राय करणार आहोत. तर अगदी कमी तेलात म तेलामध्ये छान कुरकुरीत अशी ही भजी तयार होते. तुम्हाला जर डीप फ्राय करून घ्यायची असेल तर करू शकता, पण अगदीच तेलाचा वापर जर कमी करायचा असेल तर तुम्ही असं तव्यामध्ये ही भजी खूप छान तयार होते. तर इथे पाहू शकता छान आपली कुरकुरीत अशी भजी तयार होते. स्लो गॅसवर आपण ही भजी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे आता पाहू शकता एक बाजू छान खरपूस अशी तळून झालेली आहे. आता आपण पलटून घ्यायची आहे. कमी तेलामध्ये खूप छान अशी ही भजी तयार होते. अगदी कमी तेलकट होते आणि खूप छान कुरकुरीत आणि अगदी खमंग अशी ही भजी तयार होते. तर इथे पाहू शकता छान आपली ही भजी तयार झालेली आहे. तर एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर वरून कुरकुरीत अशी ही भजी खूप छान चविष्ट अशी ही भजी तयार होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील अशी ही भजी तयार होते. तर इथे आपली भरली सिमला मिरचीची भजी तयार आहे आणि त्याबरोबर आपण इथे लसूण चटणी दिलेली आहे. तर इथे तुम्हाला जर लसूण चटणी नसेल तर सॉसबरोबर देऊ शकता. ही नुसती भजी पण खूप छान लागते. तर अशी ही भजी तुम्ही नक्कीच करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. खूप छान कुरकुरीत अशी ही भजी तयार होते. तर इथे पाहू शकता. तर इथे आपली ही सिमला भरली सिमला मिरचीची भजी छान तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.